Lek Ladki योजनेचा लाभ घ्या आणि लखपती व्हा, पोस्ट ऑफिसची योजना. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. Maharashtra सरकारने मुलींच्या सक्षमीकरणासाठी Lek Ladki Yojana राबवण्यास सुरुवात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लखपती करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. Maharashtra त एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून जन्मलेल्या मुलींना Lek Ladki योजनेअंतर्गत एक लाख एक रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ Post Office बचत बँकेच्या खात्यातून घेता येणार असल्याची माहिती पुणे ग्रामीणचे अधीक्षक बाळकृष्ण एरंडे यांनी दिली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यात मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींची मृत्यूदर कमी करणे, तसेच बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे यासाठी मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना राज्यात सुरू करण्यात आली आहे. जास्तीत जास्त लाभार्थी मातांनी जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन संयुक्त बचत खाते उघडून Lek Ladki योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन एरंडे यांनी केले आहे. Lek Ladki Yojana लाभ कोणाला मिळणार? एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर कुटुंबात जन्मणाऱ्या एक अथवा दोन मुलींना, त्याचप्रमाणे एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला या योजनेचा लाभ मिळेल. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी मुले अपत्य जन्माला आल्यास एक मुलगा किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. असा होणार लखपती लाभ. पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, अकरावीत गेल्यावर आठ हजार रुपये, अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये अशा रीतीने एकूण त्या मुलीस एक लाख एक हजार रुपये एवढा लाभ मिळणार आहे.
शासनामार्फत थेट लाभार्थी हस्तांतरण डी बी टीद्वारे लाभाची रक्कम लाभार्थ्यांना अदा करण्यात येणार आहे. योजनेचा लाभ पोस्ट ऑफिसमध्ये घेता येणार. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन लाभार्थी बालिका व तिची आई यांच्या नावाने संयुक्त बचत खाते उघडणे आवश्यक आहे. याबाबतचा तपशील कोणत्याही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन प्राप्त करता येऊ शकतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठे कराल अर्ज? तुमच्या भागातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला या योजनेसाठीचा अर्ज करायचा आहे. या अर्जात तुमची वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, अपत्यांची माहिती, पोस्ट ऑफिस बचत बँक खात्याचा तपशील आणि योजनेच्या कोणत्याही टप्प्यातील लाभासाठी अर्ज केला ते लिहायचे आहे. तारीख, ठिकाण टाकून सही करायची आहे. अर्ज करून झाला की अंगणवाडी सेविकेकडून पोच पावती घ्यायची आहे. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? लाभार्थीचा जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखांच्या उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. लाभार्थीचे आधार कार्ड कंसात प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. पालकाचे आधार कार्ड, पोस्ट ऑफिस बचत बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स, रेशन कार्ड कंसात पिवळे अथवा केसरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत, मतदान ओळखपत्र, शाळेचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र. अंगणवाडी सेविकेकडे योजनेसाठीचा अर्ज व कागदपत्रे नीट तपासून घेतली की त्याची नोंदणी सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर करायची आहे. त्यानंतर तो अर्ज संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे द्यायचा आहे. त्यानंतर सदर अर्ज अंतिम मंजुरीसाठी महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे पाठवायचा आहे. तरी जास्तीत जास्त लाभार्थी मातांनी जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन संयुक्त बचत खाते उघडून Lek Ladki योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन बी पी एरंडे, अधीक्षक डाकघर, पुणे ग्रामीण विभाग यांनी केले आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.